तिकडे वाशिम जिल्ह्यातील रिसोड आणि मालेगाव तालुक्यात काल सायंकाळी पुन्हा जोरदार मुसळधार पाऊस झालाय. तर या दोन तालुक्यातील काही गावांना चालू हंगामात चौथ्यांदा पुराचा फटका बसलाय. काल संध्याकाळी सर्वाधिक मोठा फटका हा रिसोड तालुक्यातल्या केनवड, कुकसा, महागाव, पाचंबा, गणेशपूर, बोरखेडी आणि इतर गावांना बसलाय. तर मालेगाव तालुक्यातील वाघी, खंडाळा, शिरपूर या भागात सुद्धा जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे बोरखेडी, गणेशपूर, खंडाळा, वाघी, केनवड, गणेशपूर हे मार्ग काही वेळ बंद होते. मात्र आता या मार्गावरील पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानं या मार्गावरची वाहतूक सुरळीत झाली आहे. तर पाचंबा गावाजवळ नव्यानं बनवलेला पूल वाहून गेलाय आणि त्यामुळे पाचंबा गणेशपूर मार्गावरची वाहतूक ही पूर्णतः बंद आहे. या पुराचा हळद आणि सोयाबीन पिकाला मोठा फटका बसलाय. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड, मालेगाव तालुक्यात जोरदार असा पाऊस कोसळतोय, याचा फटका पिकांना बसलाय. आणि आता बातमी सोलापूर जिल्ह्यातून. बार्शी तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. चांदणी नदीला त्यामुळे पूर आलाय. बार्शी तालुक्यातील आगळगाव, उंबरगे गावांना जोडणारा पूल हा पाण्याखाली गेलाय. तर उंबरगे, भानसळे, खडकोनी, कळंबवाडी गावांचा संपर्क त्यामुळे तुटलाय. बार्शी तालुक्यातील अनेक भागात पाऊस झालाय, त्यामुळे शेतात देखील पाणीच पाणी झालंय. चांदणी नदीला आलेल्या पुरामुळे नदी नाले ओढे हे तुडुंब भरून वाहू लागले. चांदणी नदीला पूर आलाय, ओढेही तुडुंब भरून वाहू लागले. आगळगाव, उंबरगे गावांना जोडणारा पूल या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेलाय. तर उंबरगे, भानसळे, खडकोनी, कळंबवाडी या गावांचा संपर्क देखील तुटलाय. बार्शी तालुक्यात अनेक भागात रात्रीपासूनच पाऊस कोसळतोय, त्यामुळे शेतात देखील पाणीच पाणी झालंय. चांदणी नदीला पूर आलाय आणि त्यामुळे नदी नाले ओढे हे तुडुंब भरून वाहू लागले. बार्शी तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी असा मुसळधार असा पाऊस कोसळतोय, त्यामुळे अनेक गावांचा संपर्क हा तुटलाय. तर जळगाव जिल्ह्यातील धरणगाव इथे सुद्धा मुसळधार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे मध्यरात्रीच्या सुमारास शहरातून वाहणाऱ्या धरणी नाल्याला पूर आलाय आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरलंय. घराबाहेर उभी असलेली वाहनं सुद्धा पाण्यात बुडाली आहेत. दरम्यान नाल्याला सुरक्षा कठडी नसल्यानं देखील नुकसान वाढलंय. देवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र अनेक घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर धरणगाव शहरातल्या तेली तलाव हा देखील तुडुंब असा भरलाय आणि त्यामुळे रस्त्यांवर पाणीच पाणी झालंय. तर अनेक दिवसांच्या उघडपीनंतर लातूर जिल्ह्यामध्ये देखील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आलाय, पाणी भरून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. तावरच्या नदीला देखील मोठ्या प्रमाणात पूर आलाय. मागील 24 तासांमध्ये आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी नद्या नाल्यांचं पाणी हे शेतीमध्ये शिरलंय. मोठ्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्गातून मात्र समाधान व्यक्त केलं जात आहे.
लातूर जिल्ह्यात 2 दिवसांपासून मुसळधार असा पाऊस कोसळतोय. काही काळ पावसानं उघडीप दिली होती, मात्र आता 2 दिवसापासून मुसळधार असा पाऊस लातूर जिल्ह्यात कोसळतोय आणि त्यामुळे नदी नाल्यांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं. तावरजा नदीला मोठ्या प्रमाणात मागील 24 तासांमध्ये झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साठा झालाय. तर नाल्यांचं पाणी हे शेतामध्ये शिरलंय. मोठ्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे शेतकरी मात्र चांगलेच समाधानी आहेत. मात्र एकीकडे नदीचं पाणी शेतीत शिरल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता ही थोडीफार वाढली आहे. तावरजा नदी परिसरात मुसळधार असा पाऊस झालेला आहे. लातूरमध्ये 2 दिवसांपासून या पावसानं हजेरी लावली आहे. नदीचं पाणी हे शेतात शिरलंय आणि त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांची चिंताही वाढली, मात्र दुसरीकडे समाधानही व्यक्त केलं जात आहे. तिकडे बीड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. बीडच्या माजलगाव तालुक्यातल्या कोथाळा, साळेगाव, मोगरा, डाके, पिंपरी, खतगव्हाण, उपरी, सिमरी, पारगाव, पात्रूड, नित्रूड, गंगामसला, किट्टी, आडगाव, टाकरवण, तालखेड या भागात पाणी साचलंय. काल अचानक जोराचा पाऊस झाल्यानं या भागात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला आहे. तर या पावसामुळे अनेक ठिकाणी नदी नाले ओढे हे वाहून भरून लागल्याचं चित्र आहे. तर शेतामध्ये सुद्धा पाणीच पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तलावाचं स्वरूप आलंय. तर उभी पिकं ही पाण्यामध्ये खरं तर दिसत आहेत. बीड जिल्ह्यात देखील पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. शेती पिकांचं या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. माजलगाव तालुक्यातल्या कोथाळा चाळेगावमध्ये भरपूर असा पाऊस झालाय.